मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल अष्टपैलूमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण समाजजीवनातील आठ महत्त्वपूर्ण पैलूंविषयी नेहमीच जाणून घेत असतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलचा एक महत्त्वाचा पैलू मराठी भाषा संवर्धन, त्याच्याशी संबंधित शब्दांच्या गमती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बोर्डवरती चार शब्दांच्या जोड्या मी लिहिलेल्या आहेत आणि अतिशय सूक्ष्म असा फरक या चारही शब्दांमध्ये आहे. दररोजचा न्यूजपेपर वाचत असताना, वर्तमानपत्र वाचत असताना अतिशय छोट्या छोट्या चुका माझ्या निदर्शनास आल्या आणि तीच खरं तर हा व्हिडिओ तयार करण्याची प्रेरणा मला भेटली आणि त्याच माध्यमातून मी हा व्हिडिओ आपल्या भेटीला आणत आहे. मित्रांनो, आपण फळ्यावरती पाहू शकता की प्रति आणि प्रति फक्त वेलांटीचा फरक आहे, मात्र अर्थामध्ये बघा किती फरक पडला आहे की प्रति दुसरी वेलांटी, तला दुसरी वेलांटी, प्रति म्हणजे झेरॉक्स, म्हणजे एखाद्या कागदाच्या शंभर प्रती म्हणजे शंभर झेरॉक्स, शंभर नग. आणि हे जे प्रती आहे ते पत्रामध्ये आपण लिहितो की प्रति माननीय शाखा व्यवस्थापक, म्हणजे आपण शाखा व्यवस्थापकांना उद्देशून हे पत्र लिहित आहोत, अशा पद्धत पद्धतीचा अर्थ या ठिकाणी होतो. पाणी आणि पाणी, दुसरी जोडी आहे पाणी आणि पाणी. नला दुसरी वेलांटी दिली, पाणी म्हणजे जल, उदक, नीर म्हणजे वॉटर, प्यायचं पाणी. आणि नला पहिली वेलांटी दिली, पाणी म्हणजे हात, हात कर. बघा, मराठीमध्ये एक शब्द आहे चक्रपाणी, म्हणजे ज्याच्या हातामध्ये चक्र आहे असा तो म्हणजे विष्णू. त्याच्यानंतर तिसरी जोडी जी आहे ती दीन आणि दीन. दला दुसरी वेलांटी दिली, दीन म्हणजे गरीब, दुबळा, आणि हा दिन म्हणजे दिनांक, वार, वासर. त्याच्यानंतर आपण ज्या शब्दांमध्ये सर्रास गल्लत करतो असे शब्द म्हणजे आवाहन आणि आव्हान. मित्रांनो, हे जे आवाहन आहे ते म्हणजे विनंती आणि हे आव्हान म्हणजे चॅलेंज, ज्याला आपण चॅलेंज असं म्हणतो. तर अतिशय सूक्ष्म असा फरक, मात्र अर्थांमध्ये आमूलाग्र असा फरक पाडतो. त्याच्यामुळं marathi भाषेचा वापर करत असताना खऱ्या अर्थानं या छोट्या छोट्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे आणि या चुका होऊ नयेत अशा पद्धतीनं आपण त्याचं तारतम्य खऱ्या अर्थानं ठेवलं पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ प्रपंच खऱ्या अर्थानं केला आणि पुढील भागात नक्कीच नवनवीन शब्द घेऊन तुमच्या भेटीला येईल. तत्पूर्वी हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.